नमस्कार, मी डॉक्टर योगेश अनाप, रेडिएशन कॅन्सर तज्ज्ञ आणि medical director, Kolhapur Cancer Centre. Radiation therapy ही फक्त कॅन्सर रुग्णांनाच दिली जाते आणि इतर रुग्णांना दिली जात नाही, याच्याबद्दल आपण थोडीशी माहिती घेऊया. Radiation therapy मागील 70 ते 80 वर्षापासून फक्त कॅन्सर रुग्णांनाच दिली जात होती, पण आता जसं विज्ञान प्रगत करत चाललं आहे आणि रेडिएशन थेरपीच्या नवीन नवीन टेक्निक्स आल्यामुळे रेडिएशन थेरपीचा रोल कॅन्सर नसलेल्या पेशंटमध्येही आता आलेला आहे. प्रामुख्याने ब्रेन ट्यूमर दोन प्रकारचे असतात. एक ब्रेन ट्यूमरमध्ये कॅन्सरचे पेशी असतात आणि दुसऱ्या ब्रेन ट्यूमरमध्ये कॅन्सरच्या पेशी नसतात. तर रेडिएशन थेरपी ब्रेन ट्यूमरच्या दोन्ही पेशंटमध्ये लागू होतात, पण जे ब्रेन ट्यूमर कॅन्सर नाही आहेत, उदाहरणार्थ पिट्युटरी ॲडिनोमा किंवा जे श्वानोमा असतात, ऐकण्याची जी आपली हिअरिंगची जी नर्व असते त्याला श्वानोमा बोलतात, किंवा AVM जे आर्टरोव्हिनस मालफॉर्मेशन, रक्ताच्या गुठळ्या असतात ज्याच्यामधून रक्तस्राव झाल्यानंतर पुढे अडचण होऊ शकते, ह्या गुठळीमधून रक्तस्राव न होण्यासाठी रेडिएशन थेरपीचा अवलंब केला जातो. तर कॅन्सरमध्ये तर वापर होतोच रेडिएशन थेरपीचा, पण कॅन्सर नसणाऱ्या कंडिशनमध्येही पण रेडिएशन थेरपी खूप प्रभावी उपचार आहे. ह्या मेंदूच्या कॅन्सर नसलेल्या गाठी, उदाहरणार्थ पिट्युटरी ॲडिनोमा, ही आपल्याला ऑपरेशन करून पण काढता येते किंवा आपण त्याला रेडिएशन थेरपी पण देऊ शकतो. कोणत्या रुग्णांमध्ये ऑपरेशन करायला पाहिजे आणि कोणत्या केसेसमध्ये रेडिएशन थेरपी द्यायला पाहिजे याच्याबद्दल आपण सविस्तर माहिती घेऊया. गाठ जर खूप सुरुवातीची असेल, खूप छोटी असेल आणि त्या गाठीपासून पेशंटला काही त्रास नाही आहे, तर अशा केसेसमध्ये रेडिएशन थेरपी खूप इफेक्टिव्हली काम करते. पण गाठ जर मोठी असेल, आजूबाजूच्या नॉर्मल मेंदूवर जर दबाव दिला असेल, तर अशा केसेसमध्ये आपल्याला आधी ऑपरेशन करून ती गाठ काढायला लागते आणि मग जर ऑपरेशन पूर्णपणे झालं नसेल तर जी उरलेली जी काही छोटीफार गाठ असेल, जी कॅन्सर नाही आहे, ह्या गाठीला आपण जे ॲडव्हान्स रेडिएशन थेरपी टेक्निक जसे SRS stereotactic radio surgery आपण देऊन ती गाठ आपण त्याला कंट्रोल करू शकतो. याबद्दल सविस्तर माहितीसाठी आपल्या जवळच्या जे रेडिएशन कॅन्सर तज्ज्ञ यांचा सल्ला तुम्ही घेऊ शकतात आणि अधिक माहिती लागल्यास आपण आम्हाला फोन करू शकतात किंवा खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकतात. धन्यवाद.